नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हिंदकेसरी विरकरवाडी मैदान होणार आहे आणि त्या मैदानात आपला हिंदकेसरी सर्जा हा देखील येणार आहे. तर मित्रांनो, सर्जा येणार आहे तर सर्जा कोणत्या गटात पडणार? तर मित्रांनो, सर्जाची दोन गटात चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक एकतीस. तर मित्रांनो, पहिले गट ऐका तुम्ही.
गड क्रमांक सहा ऐका.
एक,
गड क्रमांक सहा एक वरती यल्लामा देवी प्रसन्न तिरवंडी पावसी पावती क्रमांक तीनशे त्रेपन्न.
दोन,
दोन वरती नाथसाहेब प्रसन्न श्रीनिका तेजस केंद्रे श्रीनाथ केटर्स पिंपोडे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा पावती क्रमांक दहा.
तीन,
तास क्रमांक तीन वरती वरद विरकर विरकरवाडी पावती क्रमांक दोनशे
चार,
चार वरती जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडगे पाच वर सुळेवाडी पावती क्रमांक दोनशे दोन.
पाच,
पाच वरती खंडोबा प्रसन्न भोसलिंग प्रसन्न देवापूर्व पावती क्रमांक एकशे शहात्तर.
सहा,
सहा वरती सिद्धनाथ प्रसन्न कुमारी आदिरा सागर मधने लेंगरे अ पावती क्रमांक एकोणचाळीस.
सात,
सात वरती हॉटेल गणेश शिवडे कुमारी स्नेहा वसंतराव भोपते पावती क्रमांक दोनशे चाळीस.
आठ,
गट क्रमांक सात तास क्रमांक आठ खंडोबा प्रसन्न परिविक्रम गलांडे या कमाल का झाले असेल.
आठ,
गट क्रमांक सात तास क्रमांक आठ खंडोबा प्रसन्न कुमारी परिविक्रम गलांडे विरकरवाडी पावती क्रमांक एकतीस.
नऊ,
गट क्रमांक सात तास क्रमांक नऊ नऊ ओम साईराम प्रसन्न दुर्वा कंटकेश्वर पाचुमरे पावती क्रमांक एकशे बेचाळीस.
दहा,
आणि गट क्रमांक सात तास क्रमांक दहा समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा रणजित निंबाळकर सर फलटण पावती क्रमांक एकशे तेरा. हा या मैदानातला गट क्रमांक सहा. एकतीस आहे का? गट क्रमांक एकतीस एक वरती पहलवान सार्थक अर्च राज भोसले वाघेरी पावती क्रमांक एकशे छप्पन्न.
एक, दोन,
दोन वरती धुळोबा प्रसन्न गणेश लेंगरे पिलू पावती क्रमांक दोनशे चौदा.
तीन,
एकतीस मध्ये तीन लाख खंडोबा प्रसन्न कुमारी परिविक्रम गलांडे विरकरवाडी पावती क्रमांक तीस. एकतीस मध्ये चार ला
फास्ट
कानिफनाथ प्रसन्न बाळासाहेब झेंडे मनस्वी ओमकार सावळे भिंगरी ड्रायव्हर माळवाला यांचा पक्या सेट पावती क्रमांक तीनशे वीस.
पाच,
एकतीस मध्ये पाच ला नागवा प्रसन्न संत बाळमा प्रसन्न थायमान ग्रुप मसाईवाडी पावती क्रमांक पंचवीस.
सहा,
एकतीस मध्ये सहा ला रामकृष्ण हरी जाधव महाराज नवलेवाडी ललगुण अण्णा ड्रायव्हर डबल पावती क्रमांक चोवीस.
सात,
एकतीस मध्ये सात ला बाळमा प्रसन्न हिंदवे गायकवाड सिरसवडी पावती क्रमांक चौऱ्याण्णव.
आठ,
एकतीस मध्ये आठ ला आई रेणुका माता प्रसन्न मंगेश महाराज खटाव पावती क्रमांक बहात्तर क.
नऊ,
गड क्रमांक एकतीस तास क्रमांक नऊ आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी पावती क्रमांक एकशे बारा.
दहा.
आणि गड क्रमांक एकतीस तास क्रमांक दहा बावजीबुवा प्रसन्न मोर्या ग्रुप जांभूळवाडी सर्क सर्कस पॅच क्लब महाराष्ट्र राज्य पावती क्रमांक त्रेचाळीस आहे. हा या मैदानातला गड क्रमांक एकतीस.
तर मित्रांनो, गट सहा आणि गट एकतीस हा तुम्ही ऐकलं असेल तर नक्की आपला सर्जा कोणत्या गटात पळताना दिसणार? गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दहा आणि गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊ. तर नक्की सर्जा कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये पळताना दिसणार. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच पुढचे व्हिडिओ भेटत जातील. धन्यवाद मित्रांनो.